Sulakshan Kulkarni आपल्या बरोबर जोडले गेलेले आहेत. सुलक्षणजी, स्वागत आहे. काय वाटतंय?
इलेक्शन जेव्हा कधी जेव्हा कधी आपण वर्ल्ड कप जिंकतोय किंवा एखादी मोठी इंटरनॅशनल सिरीज जिंकतोय त्यावेळेला असं जेव्हा स्वागत होतं भारतीय संघाचं आणि इतके लाखो लोक, इतका जनसागर येतो आणि ओसंडून त्यांचा उत्साह वाहून जातोय, हे बघून ह्या जनरेशनला, यंग जनरेशनला पण एक खूप मोठी एक स्फूर्ती मिळते.
सुलक्षणजी, माझा आवाज येतोय?
हे बघून हे आपण तेरा वर्षानंतर आता पुन्हा वर्ल्ड कप जिंकलोय. दोन हजार अकराचा ह्याच मैदानावर, वानखेडे स्टेडियमच्याच मैदानावर आपण शेवटचा वर्ल्ड कप जिंकलो होतो.
हम्म
त्यामुळे जिंकण्याचा एक एक वेगळाच आनंद असतो आणि त्यांनी सगळ्यांना समाधान मिळतं आणि एक पूर्ण भारतामध्ये एक उत्साहाची एक लाट येते, एक आनंदाचे क्षण येतात.
निश्चितच सुलक्षणजी, काय वाटतंय, कारण दोन हजार सातला देखील अशीच गर्दी होती, मात्र ही गर्दी जरा जास्त आहे, गर्दी प्रचंड झाली आहे.
थोडासा जास्त हे भावनिक होता.
हम्म
रोहित शर्मा रोहित शर्माचं कॅप्टन्सी, mumbai इंडियन्सचे कॅप्टन आणि त्यानंतर इंडियाचा रोहित शर्मा, मुंबईकर, विशेषतः मुंबईकर, ह्या सगळ्या गोष्टी जरा जुळून जुळून आल्यामुळे याला जरा जास्तच आणि बऱ्याच दिवसात तेरा वर्षही बराच काळ जातो.
हम्म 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 हम्म
अनेक मॅचेस आपण, अनेक अंतिम सामने तुम्ही पाहिलं असेल, आत्ताच वर्ल्ड कप वन डे आपण फायनलला हरलो होतो.
हम्म
त्यामुळे इतक्या रेसच्या इतक्या जवळ जाऊन सुद्धा आपण ती जिंकू शकलो नाही.
अगदी. हम्म
त्यामुळे यावेळेला रोहित शर्माच्या अंडर आपण जिंकलो तर मग जास्त जरा खुशी आहे आपल्या मुंबईमध्ये.
बरं सुलक्षणजी, मला एक प्रश्न असा आहे की आता हे वानखेडे स्टेडियमवर जातील, तिथे देखील लाखोंच्या संख्येने चाहते आहेत, आता पुढचं यांचं कसं असणार, कारण तिथे देखील सत्कार होणार आहे.
नाही, निश्चितच म्हणजे हा सगळा सोहळा म्हणजे जो रंगणार आहे तो चांगलाच रंगणार आहे आणि त्यांना त्यांचा तो यथोचित गौरव करणार आहेत. म्हणजे बीसीसीआय जे डिझर्व करतायत, म्हणजे तो त्या सत्कार तिकडे होईल वानखेडे स्टेडियमवर, तोही सत्कार मला वाटतं पंचवीस तीस हजार जो काही क्राऊड असेल तो सगळं त्यांना बघायला मिळेल. आणि हे सत्कार सोहळे का होत आहेत, समोरच्या पुढच्या जनरेशनला एक इन्स्पायर करणारे असतात.
निश्चितच सुलक्षणजी, तब्बल सतरा वर्षानंतर टीम इंडियाचा हा एवढा मोठा विजय किती महत्वाचा आहे?
अतिशय विजय कुठलाही महत्वाचा असतो, पण त्यावर त्यावर विश्वविजय जो असतो, वर्ल्ड कप विन जो असतो, आपल्याला अनेक वेळेला हुलकावणी दिली आहे या विजेत्यांनी, आपल्या विश्वविजेत्याच्या फायनलमध्ये अनेक वेळा हुलकावणी दिली आहे. त्यामुळे ह्या वेळेचा जो विश्व आणि हा खास करून जास्त आनंद देणारा का ठरला, त्यामुळे ऑलमोस्ट आपण हरण्याच्या पोझिशनमध्ये असताना ज्या पद्धतीने इंडिया जिंकली त्याचा कौतुक जास्त आहे. म्हणजे ती आपण सहज आपण हरणारी पोझिशन होती, तिथून जिंकला आणि तो विजय खेचून काढला लिटर लिटरली. तर त्यामुळे काय होलं की लोकांच्या मनामध्ये जास्त एक हा कायमचा स्मरणात राहील असा हा विजय होता. त्यामुळे जास्त उत्साह जास्त ओसंडून जातोय.
अगदी सुलक्षणजी, या सगळ्यामध्ये रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली आतापर्यंत आयसीसीची एकही ट्रॉफी जिंकली नव्हती, त्यामुळे रोहित शर्मासाठी हा क्षण, हा विजय किती महत्वाचा?
आयुष्यामध्ये आपण जेव्हा खेळत असतो तर आपण नेहमी म्हणत असतो की एखाद्या दिवशी आपण भारताला खेळावं, भारताला खेळल्यानंतर एखादा टुर्नामेंट जिंकून द्यावी, एखादा वर्ल्ड कप जिंकावं, असं प्रत्येक माणसाचं स्वप्न असतं.
अगदी.
रोहित शर्माचा डेब्यू दोन हजार सहा साली झाला होता आणि आज दोन हजार चोवीस आहे, म्हणजे अठरा वर्ष तो हे स्वप्न बघतोय. दोन हजार अकराचा वर्ल्ड कप तो खेळू शकला नव्हता जेव्हा जिंकलो होतो त्यावेळेला वानखेडेला. तर त्यामुळे हॅलो
बोला बोला, आवाज येतोय.
तर हा तर त्यामुळे त्याच्या नेतृत्वाखाली हा संघ जिंकणं, हा वर्ल्ड कप जिंकणं हे किती महत्वाचं असू शकेल. आणि जाताना म्हणजे आपल्या करिअरच्या शेवट शेवटाकडे जाताना, म्हणजे रिटायरमेंट घ्यायच्या आधी ऑलरेडी त्याने रिटायरमेंट घेतलेलीच आहे टी ट्वेंटी मध्ये, तर ह्याच्यापेक्षा बेटर एक होऊ शकत नाही क्षण.
हम्म. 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 अगदी. सुलक्षणजी, कोच म्हणून राहुल राहुल द्रविडची ही शेवटची स्पर्धा होती, त्यांच्यासाठी नेमकं काय बोला?
त्यांच्यासाठी पण एक म्हणतो ना की going on a winning note, going on a winning note म्हणजे जाता जाता एक चांगल्या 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 नोटवर चाललाय, त्यासाठी त्याचंही अभिनंदन, खूप कौतुक.
अगदी अगदी अगदी
इंडियन क्रिकेटची खूप चांगली सेवा केली राहुल द्रविडनी ॲज अ कोच म्हणून, प्लेअर म्हणून, कॅप्टन म्हणून. तर ही जाता जाता त्याला मिळालेली एक खूप मोठी पावती.
अगदी. mumbai ही कायम क्रिकेटची पंढरी म्हणून ओळखली गेलेली आहे आणि मुंबईकरांसाठी आजचा मोठा दिवस आहे.
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. म्हणजे mumbai मुंबईकर मागच्या वेळेला पण मुंबईलाच त्याचा सत्कार झाला होता एम एस धोनीचा.
अगदी अगदी.
दोन हजार अकरा साली पण वर्ल्ड कप जिंकलो तेव्हा ती पण प्लेस मुंबईच होती. mumbai ही क्रिकेटची पंढरी आहे, त्यामुळे mumbai आता ह्यामध्ये mumbai जिंकली, त्यात कॅप्टन सुद्धा मुंबईचा, त्यामुळे दुधात साखर पडल्यासारखा क्षण आहे.
हा, निश्चितच. विराट कोहली, जडेजा यांनी निवृत्ती जाहीर केली आहे, आता यापुढे त्यांची कमतरता जाणवेल.
प्रत्येक वेळेला ते असतं, हा गेला की तो, तो गेला की हा, गावस्कर गेला की आता पुढे कोण होणार, तेंडुलकर गेला की पुढे कोण होणार, सतत असतात, त्याच्या पुढे प्लेअर येत असतात, त्यांना फक्त थोडा वेळ द्यावा लागतो.
हा, अगदी. हा. हम्म. हम्म.
त्यांना वेळ दिला की थोड्या वेळानंतर ते स्टार होतात. त्यामुळे आपण म्हणतो की ते गेल्यानंतर आता पुढे कोण. तर हे
काही काही दिवसांपूर्वी हार्दिक पंड्या हा टीकेचा धणी झाला होता I P एलच्या वेळेला, आता त्याच हार्दिक पंड्याचं कौतुक सगळीकडे होताना दिसतंय.
आपल्याकडे आपल्याकडे खास करून भारतामध्ये ही अशी परिस्थिती आहे, म्हणजे आज शिव्या आज शिव्याची लाखोली पण होते, चपलांचे हार पण मिळतात, तर उद्या तुम्हाला हार तो असतो तो खरा फुलांचा हार पण असतो.
हम्म. हम्म.
त्यामुळे ते तुम्हाला अनुभव घ्यावे लागतात आणि ते अनुभव प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आले आहेत. अजित वाडेकरांचं जर तुम्हाला माहिती असेल, ज्या वेळेला तीन सिरीज लागोपाठ जिंकले होते फॉरेनमध्ये, त्यावेळेला त्यांचा असाच हा कौतुक केलं होतं, ओपन बसने त्यांचं कौतुक केलं होतं, हार तुरे घातले होते.
हा.
आणि जेव्हा सिरीज हारले त्यावेळेला ते चपलांचे हार पण पडले होते. त्यामुळे हार्दिक पंड्याचं जे तुम्ही म्हणताय की काल त्यांना त्यांच्यावर टीका झाली होती, तर ती टीका लगेच लोक विसरतात, पण उद्या परत कदाचित परत चालू होईल.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे हा आपला पार्ट ऑफ लाईफ समजायचा आणि पुढे जायचं.
निश्चितच या विजयात मुंबईकरांचा खास वाटा, कारण या विजयात मुंबईचे मुंबईचे चार खेळाडू आहेत. सुलक्षण सर.
नाही, मुंबईचा मुंबईचा आहे, पण मुंबईचा म्हणण्यापेक्षा हा संपूर्ण भारतीय संघाचा विजय आहे. इथे कुठे म्हणजे mumbai mumbai आपण बोलताना बोललं नाही पाहिजे की मुंबईची आहे, कारण विजय हा भारताचा विजय आहे, टीमचा विजय आहे, हा टीमचा विजय आहे.
अगदी. Zee चोवीस तास.